नमस्कार काका,
बोला.
कसं चाललंय आता तुमचं नाव काय तुमचं आणि गावाचं नाव?
नाही बोल. आमचं नाव दत्तू गोळपे, गावाचं नाव पेरणे, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
मग सांगा जरा आपल्या पब्लिकला जरा शेतीचं. नाही, शेळ्या किती वाजता हे केलं होय?
हा, शेळ्या दहा वर्षापासून आहे.
आणि काय काय चारताय ह्यांना?
यांना काय बी आता काय असंच आपलं हे तणतण्या कुठं गावात कुठं मका कुठं काय असं, म्हणजे चारा डोंगराचा कुठं डोंगराचा चारा वरा कुठं काय असतं ते.
हम्म. आणि आपली शेती केव्हापासून आहे?
शेती मग आता आपला आज्या पंजापासूनच आहे. शेतीचं काय विषय आहे, आज्या पंजाची शेती आहे ना. ती आता नवीन घ्या घेतलेली नाही, नवीन थोडी घेतलेली, पण ती जाऊन विषय त्याच्यात. चार पाच तास काय विषय
होय, आणि शेळ्यांना किती टाइम फिरवावं लागतं?
नाही. नाही आता चार पाच तास फिरवावंच लागते, किंवा जिथे इथे मिळणार तिथे मिळून आपलं फिरत आहे येड्यावानी. विषय कसा आहे, धंदा आहे मानल्या इकडे गेला तिकडे गेला तिकडे गेला, म्हणजे असंच ना, असा विषय असतो ते.
हम्म.
त्या वावरात गेला, त्या गावात गेला, त्या वस्तू गेला, कदम वस्तू गेला, हम्म तुले वस्तू गेला, तिकडे आपल्या वरती वस्तू आहे बरोबर.
हम्म. आणि एक शेळी कितीला असते?
शिवपर्यंत एक शिर्डीची किंमत काय आहे दोन हजाराच्या आतच.
दोन हजार. पिल्लू काय?
नाही, पिल्लूची किंमत कमी असते, पाच सहा हजाराच्या आतच पिल्लू, पिलांना नाही.
आणि मोठ्याची?
मोठे दोन तीन बच्चे देते म्हणल्यावर तिची किंमत तेवढी होणारच ना, ठरलेला विषय आहे तो.
हम्म.
जसं मला तसं मोल आहे ना, दुकानात कसं यायचं की भाजी पाहिजे ना आम्हाला हजार नको दोन हजारचं पाहिजे, तर त्या पद्धतीने ते गिऱ्हाईक म्हणते हे तुम्हाला पसंत नाही का ते, मग त्याचं काही सांगते ते.
आणि किती वर्षापासून तुम्ही शेती बनवायला चालू केली?
काय
किती वर्षापासून?
आमच्या आज्या पंजापासूनच आहे.
नाही म्हणजे तुमची मेन.
हा म्हणजे आमचे जनावर आता म्हणजे एक दहा बारा वर्षापासून झालेली, नाही तर आम्ही शेतीत होतो आणि मी कंपनीत कामाला होतो लोणीकांच्या.
होय. कंपनीत म्हणजे कुठल्या?
हा आपलं
आणि वर्षाला किती पैसे उरतात?
वर्षाला काय एक भर लाग लाग लागली त्या आतमध्ये बोलतात काय कधी कधी कमी जास्त होतं, लाख बोलते नाही, दोन लाख बोलते नाही, एका भरा पाच पन्नास रुपये कमी जास्त होतं, पन्नास एक हजार.
हम्म.
कारण शेतीचं माल मालावर गंमत आहे सगळी, रोग पाडला संपला विषय.
हम्म. हम्म.
कारण त्याला काय सगळ्याचाच खेळ आहे ना, ट्रॅक्टरवाला आहे आमकं एक बेनेवाल्यांना पैसे रोख सगळ्यात रोख, मग ते तो पण पुरते.
हम्म. आणखीन किती एकरामध्ये जमीन पसरली तुमची?
कुणाची दोन एकरामध्ये पसरलेली.
तुमची? होय. आणि त्यात काय लावता?
हे काय कांद कांद कुठं तांबाटी कुठं आपलं हेच मिरची मिरची
जातात का ते?
ना गिरायक आहे ना, चंद्रनगरला बाजार आहे मोठा.
हम्म. एकदा मामा शेळ्यांना बोलून दाखवा तुमच्या.
हा
एकदा शेळ्यांना बोलून दाखवा.
आवाज टाका होई पळून येते डायरेक्ट. माल असं माल आत गेली ना ते आवाज मारायचा, पण माणसं असल्यावर आवाज मारता येत नाही, मग सावध येत लोक दोन्ही.
होय ना, सावध होते.
हा
देताना पहिल्यापासून का कोणाला शेळी नाही तर पिल्लू पाहिजे नसेल तर आपल्या मामा अं, देतेन का?
हा देऊ ना.
आणि नंबर काय?
पंच्याण्णव बावन्न अठ्ठेचाळीस झिरो दोन सत्तर.
हम्म. तर आपल्या पब्लिकला हा नंबर नीट सांगा. आपले आपले जे ना कॉन्टॅक्ट नंबर या.
नाही सांगितलेलं आहे, फोन लगेच लागू लागू शकतो. हा कॉन्टॅक्ट नंबर
बघू शकता तुम्ही यांचे शेळ्या.
हा देऊ शकतो आम्ही, तसं काही नाही.
हम्म.
आता आमच्या धंदाचे म्हणल्यावर आम्हाला काय, तुम्ही काय म्हणाले फक्त वावर नाही <laughs> माल घेऊन जा तुम्ही, परत करता येईल, असा विषय आहे तो.
धन्यवाद धन्यवाद.